बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला सुरुवात झाली आहे. सदस्यांमध्ये पहिल्या आठवड्यापासूनच चांगली चुरस रंगलेली पाहायला मिळत आहे. घरात दोन गट झाले असून सदस्यांमध्ये सातत्याने वाद होत आहेत. शनिवार रविवार रितेश देशमुखचा भाऊंचा धक्का पार पडला. या भाऊंच्या धक्क्यावर रितेशने निक्की तांबोळीपासून सगळ्याच सदस्यांची चांगली शाळा घेतलेली दिसली. पहिल्या आठवड्यातच पुरुषोत्तमदादा घराबाहेर पडले. अशातच अभिनेत्री विशाखा सुभेदार हिने पंढरीनाथ कांबळे यांच्यासाठी खास पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमधून विशाखाने मोलाचा सल्ला दिला आहे. भाऊंच्या धक्क्यावर रितेश देशमुखने पंढरीनाथ कांबळेंना चांगलंच सुनावलं. यंदा बिग बॉसने एका प्रेक्षकालाही आपल्या घरात एंट्री दिली आहे. ते लपून छपून तुमचा खेळ पाहत आहेत, पण स्वतः काहीच करत नाहीयेत. ते प्रेक्षक म्हणजे पंढरीनाथ कांबळे, असं म्हणत रितेशने पंढरीनाथ कांबळेला खेळ खेळायला सांगितलं. अभिनेत्री विशाखा सुभेदारने बिग बॉसच्या पाचव्या पर्वातील पंढरीनाथ कांबळेंसाठी खास पोस्ट केली आहे. फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा देत विशाखाने ही पोस्ट शेअर केली आहे. पॅडी कांबळेबरोबरचा फोटो शेअर करत विशाखाने लिहिलं आहे की फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा मित्रा. तू तिथे त्यांच्यासारखा नसलास तरीही तू खूप खरा आहेस, वेगळा आहेस, सज्जन आहेस. तारेवरची कसरत तुला कायमची जमली. तिथेही तू मैत्री कर आणि ती निभव. त्यातले प्लस पॉईंट्स दाखवून दे. गप बसू नकोस. यारों का यार है तू. तुझ्या माणसांसाठी तू उभा असतोस मदतीला. आज स्वतःसाठी उभा राहा मित्रा. More power to you Paddy Kamble. Vishakha सुभेदारची he post सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. या पोस्टवर तिच्या अनेक चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. बिग बॉस मराठीमध्ये तुम्ही पाहिजे होता असं काही चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर त्यावर विशाखा म्हणते की पुढच्या वेळेस. तसंच एका चाहत्याने लिहिलं आहे, मुळात तेथे गेलास का? त्यावर विशाखा म्हणाली, तिथे असणं त्याच्या नशिबात आहे. काही गोष्टी वरूनच आधी ठरलेल्या असतात. आपण फक्त त्याप्रमाणे जिद्द ठेवायची म्हणून गेला. आता बघूयात पॅडी कांबळे आपला खेळ कसा दाखवतो तो.